तर आता आपण जाऊया चला. आता स्टेशनवरून उतरल्या बाहेरच्याच गेटने सरळ सरळ. रश बघा, अर्धा पाऊण तास चालू. वरचा तर मार्केट चालू असतो, तो लवकर चालू होतो सकाळचा, काहीतरी सात साडेसातला. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता आलोय शिवाजी मैदानाच्या इथं चुनाभट्टीला आणि इकडनं आता चाललोय सी एस टीला. तर गाडी लावली इथं आणि आता चला जाऊया आपण. लय दिवसांनी रेल्वेचा प्रवास करतोय, चला जाऊया. आता आपण चाललोय स्टेशनच्या इथं, तिकीट काढूया, तिकीट घराच्या इथे आणि जाऊ. ट्रेन पण आले बहुतेक, चला जाऊ पटापट. तर आता आपण पोचलोय सी एस टीला आणि सी एस टीला येण्याचं कारण म्हणजे अ, माझा मोबाईल जुनावाला खराब झाला आहे. म्हणजे बाबू मुतलेला गावी असताना बड्डेच्या टायमाला, तर त्याचा डिस्प्ले गेला आहे तो पण, आणि हर्षदाला एअरबड्स घ्यायचे आहेत, मम्मीला सुद्धा घ्यायचे आहेत, परत कव्हर्स घ्यायचे आहेत, भरपूर काही सामान घ्यायचं आहे. तर आता आपण जाऊया चला. आता स्टेशनवरून उतरल्या बाहेरच्याच गेटनी सरळ सरळ मस्तपैकी पद्धतशीर आता आपण बोलून घेऊया मोबाईल वगैरे कवर काय काय बघूया चला. हा गेट आहे. तर आपण लवकर आलोय, मार्केटमध्ये दुकान कमी चालू आहे, थोडा उशिरात होईल, अर्धा पाऊण तास चालू. वरचा तर मार्केट चालू असतो, तो लवकर चालू होतो सकाळचा, काहीतरी सात साडेसातला.
तर पहिला आपण वरती जाऊ, आपलं काम करून घेऊ मोबाईलचं. चला, खालून आहे ना शिड्या आहेत वरती जायला आणि वरतीच होलसेलचं दुकान आहे. सर्व गोष्टी आता बंद आहे, चालू आहे दार. आता आपल्या प्रत्येक सगळ्या गोष्टी घेऊन झाल्यात. आता बहुतेक साऱ्या गोष्टी आपल्या घेऊन झाल्यात आणि आता चालू आहे घरी. हर्षदाचं, मम्मीचं वगैरे सर्वांचं सामान घेतले, माझं सुद्धा घेतलंय, माझा मोबाईल सुद्धा बनवलाय. तर आता जाऊ, काहीतरी नाश्ता करू. येताना फक्त ज्यूस पिला होता. हर्षदाला एअरबड एकदम नवीनवाले घेतलेत, न्यू मॉडेल, एकदम खुश होईल ती. चला, लोक सर्व कॅमेऱ्याकडे बघतायत, काय करतोय हा. चला जाऊया. रश बघा. ए तर एक भाव भेटलेला, अक्षय आत्याचा पोरगा. तर आता जाऊया आपण घरी जाऊया. चला, आता बसलोय, खूप वेळ नाही गाडी पण आता बसलोय गाडी, मित्रांच्या गाडी. आणि आता नाश्ता करतोय, समोसे खातोय, नाश्ता करूया मस्त. आता आता गाडी चालू झाली आहे, आता आपण घरी चाललो. दोन समोसे खाऊन सुद्धा काय भूक संपली नाही. आता उतरून काहीतरी परत खावं लागेल. येताना येताना आपल्याला गर्दी भेटते, पण जाताना एवढं काय नाही, खाली आहे. आता मी हे.
घेतले माईक, हा माईक घेतलाय, हर्षदाला कवर घेतलाय, मला कवर घेतलाय. आता हा नवीन कवर हवाय. मम्मीला एअरफोन घेतले आणि हर्षदाला घेतले बोटचे नवीन आता लेटेस्ट मध्ये आले हे एअरबड. आणि माझा मोबाईल सुद्धा बनवून आणलाय. सगळे कामं केली, आता घरी चाललो. आता आपण चुनाभट्टी स्टेशनला उतरलोय आणि इथं बाईक ठेवली आपली, तर बाईक घेऊ आणि घरी जाऊ. चला आता
ते पिन कुठे?
पिन असेल ना,
अरे थांब ना.
पिन ना काय ना, घाबरवलंच ना. तर हर्षदाने अनबॉक्सिंग केलंय तिचा नवीन बड्स, एअरबड्स दाखव. न्यू मॉडेल आहे ते. घे बाबा घे.
त्याच्यावर नका ते पटकन फुटल.
आणि हे मम्मीला कॉर्ड आणले, माईक.
हे पटकन फुटणार आहे.
हा का
आता देऊ नको. डायरेक्ट आपटलं ना ते फुटून त्याला कवर नाही, त्याला कवरच नाही.
ते कवरवाले पण होते तेच, ते सातशे वाले होते ते. नाही नाही ते ते मला आवडलेले ते, पण हे नवीन होते म्हणून हे आणले. हे माईक जरा दाखवा. हा माईक आहे व्हिडिओ वगैरे बनवायला. मम्मी काय करते? मम्मी काय करते? या हे माईक बघ, या
आई इकडे
दाखव.
व्ही I P लोक तुम्ही, व्ही I P लोक तुम्ही तुम्ही
हा कोण व्ही I P लोक? आम्ही का तुम्ही? माईक तुम्ही दोघींनी मागवला, मम्मीने मागवला. हा माईक
ते बंद करा ना आता. झालं ना माझं पण.
अरे नाही घेतलाय तुझा अवतार. काय बनवत होती? कोशिंबीर बिर्याणी बनवली.
हे
हा
हे इथं लावायचे असे.
मा- काय तुमची काय का तिचं घे अरे ए बाई बाई मी घेतले.
तू बोलतो तिचा घे, तू ही बोलतोय तुझा घे, घेऊ कोणचा याचा?
अरे बाबा. अरे हा अवतार कसला आहे? नाही ते काय.
अरे काय माहित नाही, तुम्ही मॅक्शावर असता तर ते हे चार्जिंग मध्ये ते नंतर बघू सर्व. आता मम्मीचा इयरफोन पण हे कर.
हा, बघू बघू बघू.
आणि माझा मोबाईल सुद्धा बनवला,
अण्णा ये ये ये.
मोबाईल बनवला, डिस्प्ले अजून काढला नाही, पट्टी बिट्टी. आपल्या इथं साडेतीन हजार बोललेले, महाग आहे याचा डिस्प्ले. तिकडे जाऊन सोळाशे रुपयात काम झाला डिस डिस्प्लेचा. बाबा सोड, परत वाट लावशील, सोड. आता मला एक कवर आणलाय आणि एक हर्षिताला आणलाय. हर्षिताचा कवर दाखव, मस्त वाटतंय. आतला कलर पण दिसतो ना तुझ्या मोबाईलचा, छान आहे. हम्म. मस्त वाटतंय ना. आणि हे माझं माझा पण लावतो. हे बघा, बाबूने केली दैना पावडरची. हे बघा, या अशा ज्या मस्त आहेत, ऐकत नाही.
ते बघ बाबा.
आता मम्मी बनवते ते कोशिंबीर आणि इथं बिर्याणी बनवते.